नमस्कार, कसे आहात? मजेत ना? तर आपण यशाचा पासवर्ड प्राध्यापक नितीन बानुगडे पाटील यांच्या पुस्तकाचे क्रमशः वाचन करत आहोत. ज्यांना जिंकायचं आहे जग त्यांच्यासाठी. मग हा यशाचा पासवर्ड आपल्याला या पुस्तकातून एका एका पाठातून मिळतोय बरं का. मग आजचा आपला तिसरा भाग. तिसऱ्या भागात कशाविषयी माहिती दिली आहे? हा, अगदी बरोबर, मनशक्ती. जो मन जिंकतो तोच रण जिंकतो. माणसं शरीर बळ वाढवण्यासाठी प्रचंड मेहनत घेतात, मात्र मन बळ वाढवण्याकडे सोयीस्कररित्या दुर्लक्ष करतात. उत्तम मनोबल हे कर्तृत्व प्रांती यशस्वी होण्याचं सर्वोत्तम गमक आहे. काही माणसं प्रवासाआधी संकटाच्या भीतीनं रेंगाळतात, काही थोडे पुढे गेल्यावर अडखळतात, काही एखाद्या अडखळण्याने मागेही फिरतात, तर काही नकोच या वाटेने जायला म्हणून सुरुवात करणंच टाळतात. या साऱ्या गोष्टी कशामुळे घडतात? तर मनाच्या दुर्बलतेमुळे घडतात. एका वर्तमानपत्रात एकदा एक जाहिरात आली, उत्तम ड्रायव्हर हवा आहे ज्याने एकदाही अपघात केलेला नाही. मुलाखतीला अनेक जण आले, पण प्रत्येकाकडून कुठेतरी कधीतरी छोटासा का होईना पण अपघात झाला होताच. मग एक जण सापडला, तो छाती ठोकून सांगत होता, गेल्या 25 वर्षात माझ्याकडून एकही अपघात झाला नाही. त्याचं म्हणणं अगदी खरोखर होतं बरं का. कागदपत्र, पुरावे त्याच्या विना अपघाताची साक्ष देत होते. पण मुलाखतकर्त्याला मात्र राहवलं नाही. त्याने विचारलं, गेल्या 25 वर्षात एकही अपघात झाला नाही, या यशाचं रहस्य काय बरं? समोरचा शांतपणे उच्चारला, गेल्या 25 वर्षात माझी गाडी मी गॅरेजच्या बाहेरच काढली नाही. सांगा आता, खरं आहे, ज्यांच्या गाड्या गॅरेजला असतात त्यांचा अपघात होण्याचा प्रश्नच येत नाही. पण त्याही पेक्षा हेही तितकंच खरं आहे की त्या गाड्या रस्त्यावरच आल्या नाहीत म्हणजे त्या कधीच ध्येय गाठणार नाहीत. जे रस्त्यावर येतील, प्रवासाला सुरुवात करतील, तेच त्यांच्या ध्येयापर्यंत पोहोचू शकतील. जय पराजय या गोष्टी फार नंतरच्या, पण पहिल्यांदा रणात तरी उतरा. रणात उतरणाऱ्यांना किमान विजयाची संधी तरी असते, पण न उतरणाऱ्यांच्या माथी मात्र पराजय ठरलेलाच. महत्वाचा विजय वा पराजय नाही, महत्वाचं असतं ते लढणं, लढण्यासाठी सिद्ध होणं, प्रत्येक लढाईला सुरुवात करणं. पण मनात नकारात्मक विचारांचे वारे फेर धरून नाचू लागतात आणि माणसांची मनं डळमळतात. अशी माणसं पराभवाच्या भीतीने वा जे आहे त्याचाही क्षय होईल अशा अति भयाने पुरती गळतात, सरळ जागेवरच थांबणं पसंत करतात.
हे थांबणं म्हणजे संपून जाणं. मग संपूनच जायचं आहे तर गंजून का वाया जायचं? त्यापेक्षा काहीतरी करत झिजून जाऊया ना. महाभारतातील वर्णनानुसार ऐन कुरुक्षेत्रावर विमनस्कता प्राप्त झाल्याने युद्धाच्या आरंभीच अर्जुन खचला. तो लढण्यास सुरुवातच करेना. शरीरातले त्राण गेल्यासारखा तो हतबल झाला. तेव्हा कृष्णाने त्याच्या शरीरावर नव्हे तर मनावर संस्कार केला. कृष्णाने अर्जुनाला तिथे जीवन तत्वज्ञान समजवणारी भगवद्गीता सांगितली. त्यातूनच त्याचं मन सिद्ध केलं आणि मग अर्जुन लढाईला सिद्ध झाला. समाजातील दुर्योधन प्रवृत्ती संपवण्यासाठी अशी अर्जुन मन उभी करावीच लागतील. काही करती, धडपडती, लढती मन घडवणं ही समाज आणि राष्ट्र घडवण्यातील महत्वाची गरज आहे. मन तयार करणं हे राष्ट्र तयार करणंच आहे, कारण कुठलीही गोष्ट एकदा नाही तर दोनदा तयार होते. मी लिहितोय तो पेन एकदा नाही तर दोनदा तयार झालाय. पहिल्यांदा बनवणाऱ्याच्या मनात आणि नंतर प्रत्यक्षात. देशाला महासत्ता बनवायचा आहे ना, मग देश पहिल्यांदा मनात महासत्ता व्हावा लागेल, तर तो प्रत्यक्षात येईल, बरोबर ना? शिवरायांनी स्वराज्य पहिल्यांदा मावळ्यांच्या मनात उभं केलं आणि मनातलं हे स्वराज्य मावळ्यांनी प्रत्यक्षात आणलं. मनोबलाअभावी हत्तीचं बळ असणारी माणसंही खचतात आणि मुंगी बळाची माणसंही मनोबळाच्या जोरावर बलाढ्यावर बाजी मारून जातात आणि इतिहास घडवतात. म्हणूनच उभ्या आयुष्यात एकदाही लढाई न केलेली वर्धमान महावीर झाले. बघा, एकदाही लढाई न केलेले ते वर्धमान महावीर झाले, कारण त्यांनी काय जिंकलं होतं? मन जिंकलं होतं. आणि जो मन जिंकतो तो रण जिंकतोच. नुसता वीरच नव्हे तर तो महावीर ठरतो. उत्तम शरीरबळ असणारी माणसंही जेव्हा आत्महत्येचा मार्ग पत्करतात तेव्हा आजच्या सिक्स पॅक्सच्या जमान्यात मनोबल वाढवण्याच्या, मन जिंकण्याच्या महावीरांच्या मार्गाची नितांत आवश्यकता वाटते. मग चला सुरुवात करूया आपणही मन जिंकण्याची. मन जिंकलं तर काय होतं? आपण रण जिंकतोच. त्यामुळं आपली गाडी गॅरेजमध्ये थांबवू नका. कुठं गेली पाहिजे आपली गाडी? रस्त्यावर आली पाहिजे आणि ध्येयाप्रती चालत राहिली पाहिजे. मग पुन्हा भेटूया पुढील भागात एका नवीन अध्यायासह. तोपर्यंत धन्यवाद.